जिथं अत्याचार होणार तिथे suraj chavan उभा राहणार असं म्हणत सूरज चव्हाणने जिंकलं महाराष्ट्राचं मन. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नुकतंच suraj chavan aarya jadhav आणि अभिजित सावंत यांच्याशी बोलत असताना असं म्हणाला की आता काहीही होऊ दे, आपल्या टीमसाठी आपण उभं राहायचं. तर काय आहे हे प्रकरण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, गार्डन एरियामध्ये suraj chavan, अभिजित सावंत आणि aarya jadhav बसलेले असतात. तेव्हा suraj chavan त्यांना असं म्हणतो की जिथं अत्याचार होणार तिथे आता suraj chavan उभा राहणार, कारण दरवेळी गरिबाचा फायदा घेतला जातो. nikki tamboli वाटेल ते वागते ते आपण सहन करणार आणि तेच आर्याने केलं तर? आर्या आता तू नड, आपल्या ग्रुपमध्ये कोणीही असेल तरी आपण त्याच्या पाठीशी उभं राहायचं, आता समोरच्यांना सोडायचं नाही, आपल्या टीमवाल्यांना आपणच साथ द्यायची असं म्हणत अभिजित सावंत आणि आर्याला सल्ला देताना suraj chavan पाहायला मिळाला आहे. आणि यावरूनच असं दिसते की आता टीम बी प्रचंड स्ट्रॉंग होत आहे आणि गेममध्ये देखील त्यांचा चांगलाच कमबॅक होताना दिसत आहे. सूरज चव्हाणचं तर जनता प्रचंड कौतुक करत असून अरे सूरज एकच मन आहे, किती वेळा जिंकणार असं म्हणत जनता त्याला अजूनच कौतुकाची थाप देत आहे. तर मित्रांनो, सूरज चव्हाणच्या या प्रतिक्रियेवरती तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.